गर्मीच्या हंगामात एपीएमसी बाजारात मटार महागले. 30 रुपयांनी मिळणारे मटार आता 40 ते 45 रुपयांनी मिळणार. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात विविध ठिकाणाहून पालेभाज्या दाखल होत आहेत. मात्र गरमीच्या हंगामात मटार महागले आहेत. तब्बल 10 रुपयांनी मटार महाग झाले आहेत. त्यामुळे ग्राहकांनी पाठ फिरवली आहे. काही दिवसांपूर्वी 30 रुपयांनी मिळणारा मटार आता 40 ते 45 रुपयांनी मिळत आहे. त्यामुळे ग्राहक जास्त खरेदी करताना दिसत नाहीत. मात्र यामध्ये व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. पुढील काही दिवस दर असेच राहणार असल्याचे व्यापाऱ्यांनी म्हटले आहे.
सर, मटर का क्या रेट है फिलहाल अभी?
अभी 40-44.
पहले क्या रेट था?
पहले था 32-36.
अभी मार्केट में मटर की मांग कैसी है? ग्राहक आ रहे कि नहीं? मांग कैसी है? ग्राहक आ रहे कि नहीं?
आ रहे हैं, 100 रुपया मांग रहे हैं, 80 मांग रहे हैं, 90 मांग रहे हैं.
तो आपको
80 में नहीं पड़ते हैं.
तो आने अभी महंगा होगा।
महंगा.
क्यों ऐसा भी रेट?
मटर कम हो जाएगा ना.
बाजार में माल कम आ रहा है कि ज्यादा आ रहा है?
कम आ रहा है.
पहले कितना आ रहा था?
पहले बहुत आ रहा था, अभी कम है.
ठीक है, आपका नाम?
गर्मी की वजह से कुछ
गर्मी की वजह से कुछ इफेक्ट पड़ा है क्या?
हाँ, सूख रहा है.
सूख रहा है। आपका नाम?
राधेश्याम गुप्ता.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.